ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, नमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र.
तर आम्ही पण आता वर जातो. जय शिवराय, Shivaji Maharaj की जय. क्या बात आहे. शिवरायांच्या मावळ्याचं आम्ही पण तर ॲटलिस्ट बुरुजपर्यंत तरी जायचंच जायचं.
छत्रपती Shivaji Maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी. Ek maratha lakh maratha, Ek maratha.
जय शिवराय मंडळी. आणि आपण चाललेलो आहे आपल्या राजाच्या दिशेनेच, म्हणजेच प्रतापगड. महाबळेश्वरच्या ट्रिपमधला आमचा सगळ्यात महत्त्वाचा असा रस्ता आम्ही तर इथेच प्रतापगडावर क्रूर अफजल खानाचा कोतळा महाराजांनी बाहेर काढलेला. तर ह्या सगळ्या इतिहासाच्या आठवणी पण आपण आता ताज्या करूया. पण त्याआधी खूप सकाळपासून प्रवास करतो, तर आम्ही एका हॉटेलमध्ये जातोय आणि त्या हॉटेल पण रस्त्याच्या बाजूलाच आहे. तर मित्रांनो, आम्ही ॲक्च्युली मॅप्रो गार्डनवर निघाल्यानंतर फार मोठा असा अंतर आहे आणि घाट पण तुम्ही बघितला असेल. आणि त्याच्यानंतर आता लागले भूक, कारण वाजलेत बरोबर सव्वा तीन. तर आमची ॲनिव्हर्सरीची डेट खूप मस्त चालले. आणि इथे आहे सह्याद्री रेस्टॉरंट अँड ढाबा. आज सह्याद्री रेस्टॉरंट अँड ढाबाचा ना आतमध्ये सुद्धा शिवकालीनचे फोटो लावलेले आहेत, त्याचे ॲड्स पण केलेले आहे. तर इकडे आम्ही मागवले बिर्याणी. बिर्याणीची क्वांटिटी पण खूप आहे. हे जे हॉटेल आहे ना सह्याद्री, आणि तुम्ही बघाल ना, मी स्पॉट पण दाखवतो, एकदम असं उतारावर आहे ना एका साईडला, म्हणजे तुम्ही कार पार्किंग वगैरे पण खूप चांगली करू शकता आणि पार्किंगचा काहीच इश्यू नाही, कारण एका साईडला आहे. आणि जेवण आहे ना, आम्ही आता बिर्याणी मागवलं, तर बिर्याणीमध्ये आहे ना एवढी क्वालिटी एवढी बेस्ट आहे आणि टेस्ट पण बेस्ट आहे ना. आणि मेन म्हणजे चिकन पीस पण खूप होतं. आणि ह्याची क्वांटिटी आहे ना, तुम्हाला बघा आता इथे संपलं आहे, पण ह्याची क्वांटिटी आहे ना हे भरून येते, म्हणजे ॲटलिस्ट दोन लोकं पोट भरून जेवू शकतात. आणि ह्याची प्राईस आहे अराउंड टू फोर्टी. तर टेस्ट पण खूप चांगली आहे. तर तुम्ही कधी असं प्रतापगड किंवा शिवकालीन खेडेगावसाठी भेट करत असाल ना आणि जेवायचा प्लॅन असेल तर नक्की व्हिजिट करा सह्याद्री. हे बघा, सह्याद्रीचं म्हटलं शिवकालीनच नाव आहे. तर इथे ऑलरेडी लिहिले आहे शिवकालीन खेडेगाव. बघा आता इथे पण दिलं आहे फक्त पाच किलोमीटर. आणि जय शिवराय. आणि आता आम्ही आलेलो आहोत प्रतापगड.
आपल्याला इथपर्यंत तरी टार्गेट आहे जायचं. शिवरायांचा झेंडा, हिंदवी स्वराज्याचा झेंडा. आपल्याबरोबर आलेले आहेत खूप काही असे मावळे आणि आपण आता चाललोय Shivaji Maharaj आंच्या पायथ्याशी अशा प्रतापगडाच्या. तर कशी तुमची भावना कसं आहे इकडच्याबद्दल, काय बोलायचं तुम्हाला?
इकडच्याबद्दल बोलायचं तर चांगलंच आहे, कारण आपल्या महाराजांनी पण असं इथं कार्य केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
ते कार्य पाहण्यासाठी आपण आज इथं आलो, कारण आम्ही बाणेश्वर येथून आलो.
हां काय, तुम्ही कुठून आलात सगळे?
नेवासा.
नेवासा? अरे वा. काय नाव तुमचं?
राहुल.
राहुल. म्हणजे वर जाऊन आलात तुम्ही एवढा लांब, एवढा उंच, म्हणजे जास्त चालायचा काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही, नाही, काही नाही.
तर आम्ही पण आता वर जातो. जय शिवराय, Shivaji Maharaj की जय. तर ह्यांना भेटून खूपच मला बरं वाटलं. म्हणजे यांचे सहकारी जसेच तिथे तुम्ही बघू शकता राहुल आहे, तेजस आहे, तर ह्यांच्या सगळ्या मित्र आणि सहकारी आहेत ना, ह्यांच्या मनामध्ये जो शिवरायांबद्दल, मराठी आपल्या स्वराज्याबद्दल जो आदर होता आणि एवढा तरुण वयामध्ये आहे ना त्यांचा आदर आणि हा स्वाभिमान बघून आहे ना मला पण खूप बरं वाटलं. तर या सगळ्यांना मित्रांना आपण भेटलो तर खूप बरं वाटलं, कारण एवढ्या लांबून हे मित्र आलेले. चला तर आता आम्हाला पुढचा प्रवास करायचा, आम्हाला जायचं बुरुजपर्यंत. तर Shivaji Maharaj की जय. तर गडावर चढता चढतायत ना तुम्हाला असे फेरीवाले पण भेटतील, काकडी आणि हे असे विकणारे पदार्थ पण भेटतील. तर ह्यांच्याकडनं पण जमलं तर काही ना काही वस्तू घ्या. जय शिवराय. चला तर आपला अग्निपरीक्षा चालू झाली आहे, कारण ही आहे पहिली पायरी आणि आम्हाला अजून वर एवढ्या पायऱ्या चढून जायचं आहे. आणि याच्याबरोबर तुम्ही बघू शकता किती पर्यटक आणि शिवप्रेमी इकडे आलेले, ते बघून पण बरं वाटत होतं. Actually I am so sorry, थोडा ना आवाजाचा इश्यू झाला, घाई गाडीमध्ये माईक ऑनच नव्हता झाला. तर आम्ही आता वर आलो आहे, त्यामध्ये प्रवेश केला आहे आणि हे मुख्य प्रवेशद्वार आहे प्रतापगडाचं. याच्या व्यतिरिक्त इथे तुम्ही बघू शकता तोफ आणि शिवकालीन तोफ पण सुद्धा तुम्ही बघू शकता इथे क्लिअरली. तर जाऊया आपण आता आतमध्ये. मुख्य क्लिअरली ही देवीचं मंदिर आहे आणि जो काय प्रतापगडाचा जो मेन पार्ट आहे ना, इथे जातानाच ना तुम्हाला एकदम गेटच्या इथे ना तुम्हाला तुम्ही काही खूप काही यूट्यूब्समध्ये बघितलं असेल. इथे बघा फोटो काढण्यासाठी पारंपरिक पोशाख आणि निवा ॲक्च्युली इथनं एवढा वर आहे ना त्यासाठी झाले. तर ह्या काही अशा शिवकालीन अशा पोशाख आहे आणि ह्याच्याबरोबर तुम्ही हे परिधान करून तुम्ही फोटो काढू शकता. आणि याची प्राईज आहे प्रत्येक पर्सन मागे पन्नास रुपये. तर बघूया आता निवाला होतोय का ड्रेस. लहान मुलांच्या पिकनिक आणि सहलीच्या बससुद्धा इकडे आल्यात. ताईंच्या इथे खूप काही प्रकारच्या अशा लहान मुलांच्या खेळणीसुद्धा आहेत. तर तुम्ही कधी असा प्रवेशद्वारामधून आत आल्याच्या नंतर बघा इथे खेळणी आहेत. याच्या व्यतिरिक्त सुंदर सुंदर अशा कॅप्स आहेत.
Shivaji महाराजांच्या काळामध्ये जे काय व्हायचं ना, ते आता सगळं असं असं वाटतं की ते समोर उभा राहायचं. खूप बरं वाटतं असं बघून सगळं. शिवरायांच्या मावळ्याचं आम्ही पण तर ॲटलिस्ट बुरुजपर्यंत तरी जायचंच जायचं. तर निवा वगैरे लहान आहे म्हणून थांबले आहे. तर आता बघू शकता पुढे, वाह, बघूनच काय बरं वाटतंय. अरे बापरे, अजून एवढा भाग बाकी आहे मित्रांनो, पण आपण जाणार. मित्रांनो आणि शिवरायाच्या मावळ्यांनो, बघू शकता शेवटी आम्हीच चढलेलो आहे. मी आलेलो आहे प्रतापगडाच्या बुरुजजवळ आणि बघू शकता तुम्ही हा किल्ला सुंदर, काय बोलू यार, शब्दच नाही आहे. कसं त्या काळात राजाने केलं असेल. सॉरी, थोडं दम लागलाय, ॲडजस्ट करा. पण एवढी मेहनतीने चढलोय, बरं वाटतंय, पण मेहनतीचं चीज झालंय. बघू शकता उंचचा उंच डोंगर आणि हा अथांग असा पर्वत. फायनली फायनली पोचलेलो आहे मी इकडे. खूप बरं वाटतं इकडे आल्याच्या नंतर. आणि हा सगळा किल्ल्याचा परिसर आहे. थोडा दम लागला पण आलो, ह्याला महत्व आहे. बघू शकता इथे
छत्रपती Shivaji Maharaj की जय भवानी, जय शिवाजी.
जय.
Ek maratha lakh maratha, Ek maratha lakh maratha.
क्या बात आहे, क्या बात आहे. असे आपल्या समोर योगायोगाने मावळे पण भेटलेत मस्त. इथे बघू शकता तुम्हाला हा जो परिसर आहे, सुंदर असा परिसर, खरंच मस्त आला तुमचा. एक्झॅक्टली वर छत्रपती Shivaji Maharaj की. तर मंडळी वेळ आलेली आहे आता इथे थांबायची आणि खूप बरं वाटलं खरंच. राहुल, तेजस आणि अक्षय मावळ्यांना भेटून पण खूप बरं वाटलं. आता तर आपण निघतोय शिवकालीन खेडेगावच्या दिशेने. पुढचा ब्लॉग तो येईल. आणि होप सो की हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आपण लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. पुढचा भाग म्हणजे शिवकालीन खेडेगाव. तर मित्रांनो लवकरच आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.